नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे काठापूर येथील ओपनचं भव्य असं मैदान आहे. ह्या मैदानात आलेलो आहे. ह्या मैदानामध्ये कोणकोणते नामांकित बैल आलेले आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर चला ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहुणं कुठला बैल आहे?
माळून
माळून घेतलं. काय नाव आहे याचं?
शिवा.
फाटी बिटी बघून आले?
फाटी नाही दाखवली.
आज पायरा चांगला आहे.
हां.
कोण आहे शिवा बरोबर?
शिवा बरोबर सुनील गुंडरे, माऊली कृपा बैलगाडा संघटना आळंदी देवाची, त्यांचा कॅप्टन आहे.
कॅप्टन आहे ना. चालतंय, तुम्हाला शुभेच्छा. पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे?
बोर.
बोरवर का? कोणतं आणलं आजच्याला?
लक्ष
लक्ष नाव याचं. किती नंबर आहे गटात?
53.
53. कुणाबरोबर नियोजन लक्षाचं काय?
आमच्या बंधूंनी केले.
बंधूंनी केलं. कुठला आहे बैल?
बैल बोरचा आहे.
बोरचाच आहे ना.
जोगवडीत असतो.
चालते, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आणला अर्जुनला?
अर्जुन आता अर्धा तास झाला आलेला.
अर्धा तास झाला का?
हो.
कोणाचा पायरा आहे काय?
पायरा नाही आपल्याला माहिती एवढं, मालकांनी केलेलं.
चालते, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, काठापूर मैदानामध्ये अर्जुन पण आलेला आहे. उर्मिला ताई गायकवाड यांचा अर्जुन.
विलास पवार आणि उर्मिलाताई.
विलास पवार आणि उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन पण आज काठापूर मैदानात सज्ज आहे. दादा कुठून आहे हो?
नाशिकवरून आलो.
नाशिकवरून. कोणती बैल आणलेत आज?
ही झेडपी बलमाई.
जेड पिंबाल मागा.
हो.
किती नंबर गट आहे आज?
9 मध्ये आणि 15 गटामध्ये.
मित्रांनो, नाशिकवरनं जेडपी आणि बालमा पण आलेला आहे आज काठापूर मैदानासाठी सज्ज आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भाऊ नाही आला अजून. पाठवतो पाठवतो.
दादा नमस्कार. काय नाव आहे?
मिल्का शेट.
मिल्खा शेठ. कुठला आहे?
मुळशी.
मुळशीचा. किती वाजता निघाले होते काय?
सकाळी 5 वाजता निघालो होतो.
किती नंबर आहे आज गट?
17 मध्ये.
17मध्ये. चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
आकाश राठोड.
काय नाव बैलाचं?
बैलाचं नाव LP.
LP. कधी निघाले होते काय?
आम्ही काल निघालो होतो, मित्राची थांबलेलो.
मित्राचे इथं थांबले का? मित्रांनो, LP पण आलेला आहे आज काठापूर मैदानासाठी. किती नंबर आहे गट?
गट 34 मध्ये 4 नंबर तास.
34मध्ये 4 नंबर तासावरती. नियोजन चांगले का आज?
हो, नियोजन आमच्याकडचंच बैल आहे लक्ष म्हणून.
कोण आहे आज? लक्ष म्हणून आहे का? चालतंय. नाशिकचा आशिक LP पण आज मैदानासाठी सज्ज आहे.
येते शिवळ घ्या काढून मामा, काढा ती ते ठोका मग तिथं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे याचं?
बागडे.
बाग. कुठलं आहे?
नेवासा.
नेवासाचं. कुणाबरोबर नियोजन आहे काय?
आमची घरचीच गाडी.
घरचीच गाडी का? काय दुसरा कोणता आहे?
पिस्टन आहे.
पिस्टन आहे का? किती नंबर गट?
12 किंवा 14.
12 किंवा 14. चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पिस्टन पण आज काठापूर मैदानासाठी सज्ज झाला आहे. दादा नमस्कार. काय नाव यांची?
त्याचं नाव बुलेट, त्याचं नाव सुंदर.
बुलेट सुंदर. कुठले काय?
आम्ही मुरबाड.
मुरमाडवरून आले.
हां.
किती नंबर आहे?
किती नंबर पर टाकायचं?
10 10.
10 मध्ये.
10 नंबर गट ना?
हां.
चालते. फाटी बिटी बघून आले?
हो.
हा, फाटी वगैरे बघून आलो.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. मुरवा याचा आहे.
मुंबईवरून आलो.
मुंबईवरून आलो.
मुंबईवरून किती वाजता निघाले होते काय?
पण साधारण काल 5-6च्या दरम्यान निघलो होतो. इथं मैदानात आलो आम्ही.
चालते, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
वादळ.
वादळ. कुठला?
मानगड पारगाव शिरवळकरांचं वादळ.
कोणाबरोबर आहे आज वादळ काय?
हे आनंद शेट निघाला.
अनिल शेटने नियोजन.
आनंद.
आनंद शेटने नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, वादळ पण आज काठापूर मैदानासाठी सज्ज आहे. आणि किती नंबर आहे गट?
नाही.
नाही माहिती. चालतंय, तुम्हाला शुभेच्छा. किती वाजता निघाले होते काय?
3:30 वाजता घरून निघालो.
पक्षा. काय नाव आहे हो? कुठलं आहे?
नाशिक गिरणार.
नाशिक गिरणार. चालतंय, शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे?
नाशिक गिरणारा.
नाशिक गिरणार. काय नाव आहे याचं?
पक्षा.
पक्षा आणि बावे. काय किती नंबर गट आहे काय?
23 मध्ये 23 गट नंबर.
23 मध्ये 4 नंबर तास.
4 नंबर तास.
हीच पळणार आहे गाडी?
हो. नाही नाही,
वेगवेगळे पैरे आहे का?
शिर्डीचा सुंदर आणि पक्षा.
पक्षा आणि सुंदर. चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार हो. काय नाव याचं?
हरण्या.
हरण्या. कुठला आहे?
खामशेत.
खामशेतचा हरण्या पण आलेला आहे मित्रांनो काठापूर मैदानासाठी.
लाईव्ह खाली गेला.
बावधनचा लक्षा सुद्धा आज काठापूर मैदानासाठी सज्ज आहे. लक्षा ना बावधनचा.
चल इथं दुकान आहे दोन.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कधी आणला चिकेला?
आताच उतरला.
आता का? कधी निघाले होते?
3 वाजता.
3 वाजता. आठ फाटी बिटी बघून आले?
हा, दाखवून आलो.
दाखवून आले. कसं आहे चिक्याचं नियोजन कोण आहे आज?
चिक्याचं टॉपचंच नियोजन आहे.
टॉपचं आहे.
महाराष्ट्राची अपराजित जोडी.
अपराजित जोडी. मित्रांनो चिक्या पण आज आलेला आहे काठापूर मैदानासाठी सज्ज आहे आज.
हे बाळा थांबतो का 2 मिनिटं आलो.
मित्रांनो मांगडे तात्या यांचा सुंदर पण आज काठापूर मैदानासाठी सज्ज आहे. सुंदर the boss. तात्या नमस्कार.
नमस्ते.
कधी निघाले होते?
5 वाजता निघालोय.
सुंदरचं नियोजन चांगलं आहे का आज?
छान आहे.
शुभेच्छा.
धन्यवाद.